निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा, समाधानाचा, भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्याला 31 डिसेंबर आज संपणार आहे, म्हणजे 2024 हे वर्ष संपणार आहे व 2025ची सुरुवात होणार आहे. जरी आपण गुढीपाडव्याला नववर्ष आपण हिंदू मानत असलो तरीही कॅलेंडरप्रमाणे किंवा दिनचर्येत आपण या नवीन वर्षाचं कॅलेंडरप्रमाणे आपण आपली दिनचर्या असते. त्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात ही कशी करावी तर स्वामी सेवेने करावी. स्वामींचं केवळ नाव मग घेतलं तरीही स्वामी आपल्याला तारून नेतात प्रत्येक गोष्टीतून. तुम्ही ज्यांना गुरु मानत असाल त्यांची तुम्ही सेवा करून नवीन वर्षाची सुरुवात करू शकता. आता स्वामी आपले दत्तगुरू असो, गजानन महाराज असो, कोणीही असो, अगदी गणपतीपासून सुद्धा तुम्ही कोणत्याही देवांपासून तुम्ही नवीन सेवेला सुरुवात करा. नवीन वर्षाची सुरुवात ही सेवेने करा, फक्त एवढंच सांगेन मी. तर गेलेलं 2024 हे वर्ष कुणाला चांगलं गेलं, काही चढ उतार आयुष्यात पाहिले असतील, पण येणारं नवीन वर्ष हे स्वामींच्या आशीर्वादाने, स्वामींना फक्त एवढंच मागा की तुम्ही माझ्यासोबत राहा. येणाऱ्या नवीन वर्षात तुमची मला साथ असू द्या आणि तुमची सेवा करण्याची बुद्धी मला द्या. तर नवीन वर्षाची सुरुवात कोणत्या सेवेने करावी तेच आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तर स्वामींची सेवा म्हटलं की येतं नामस्मरण. नामस्मरण हे शक्यतो कोणीही करत नसेल तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून किंवा अगदी 5-6 वाजता महाराजांचं शांत चित्ताने नामस्मरण करून पहा. दिवस एवढा सुंदर जातो की काहीही विचारू नका. तर सगळ्यात सुरुवातीला मी सांगेन की नवीन वर्षाची सुरुवात स्वामींच्या नामस्मरणाने करा. आज 31 डिसेंबर अनेक केंद्रामध्ये आज सायंकाळच्या आरतीपूर्वी स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण होतं, एक पाठ होतं. तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत कधीही तुम्ही घरात घरगुती एक पारायण करा, 7 अध्याय या पद्धतीने वाचून करा, संपूर्ण एका बैठकीत करा. पण आज 31 डिसेंबर तुम्ही ही सेवा अवश्य करा. आता नवीन वर्षाचं काय करणार आहात तर उद्या 1 जानेवारीला किंवा आज रात्री 12 वाजता, आता ज्यांना शक्य आहे त्यांनी आज रात्री 12ला ही सेवा करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी उद्या सकाळी सुद्धा केली तरी चालू शकतं. आता उद्या सकाळी काय करायचं आहे तर स्वामींच्या मूर्तीला सुंदर असा अभिषेक आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर महाराजांना सकाळी तुम्ही अभिषेक घालून घ्या. आता दुधाने पंचामृताने तुम्ही अभिषेक घाला. त्यानंतर सुंदर असा जलाभिषेक करा. आता जलाभिषेक करताना तुम्हाला काय कोणते मंत्रपठण करायचं आहे तर अथर्व शीर्ष सुरुवातीला म्हणायचं आहे.
अथर्व शीर्ष एकदा म्हणायचं, त्याची फलश्रुती चालू असताना हात जोडायचे आहेत. आता ज्यांच्याकडे गळती असेल त्यांनी गळती लावून अभिषेक करा. अथर्व शीर्ष, पुरुष सूक्त, श्रीसूक्त आणि पवमान सूक्त जे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहेत, तर याने सुंदर असा महाराजांना अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक चालू असताना अगदी तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जरी जप केलात तरी चालू शकतं. ज्यांना संस्कृत वाचणं शक्य नाही त्यांनी प्राकृत वाचू शकता, कारण पुरुष सूक्त श्रीसूक्त हे प्राकृतमध्ये सुद्धा आहे. आणि अथर्व शीर्ष म्हणण्याऐवजी तुम्ही गणेश स्तोत्र म्हणू शकता, ज्यांना वाचता येत नाही संस्कृत त्यांच्यासाठी सांगते. आता स्वामींना सुंदर असा अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि तुम्हाला त्यानंतर महाराजांना आवडणारा हिन अत्तर, नवीन वस्त्र तुम्ही आणले असतील तर नवीन वस्त्र, माळ, अष्टगंध लावून घ्यायचं आहे. आणि तुमचं जो अभिषेक चालू असेल तेव्हा तुम्ही हे मंत्रस्तोत्र म्हणायचे आहेत. आणि अशीच स्वामींची म्हणजे आपल्या नवीन वर्षाची आपण सुरुवात करणार आहोत. शेवट सेवा करून घेणारे करते करविते महाराज आहेत, आपण कुणीही नाही. नामसुद्धा त्यांचं मुखात यायला त्यांची इच्छा असावी लागते आणि काहीतरी गेल्या जन्मीचं पुण्य असावं लागतं, तेव्हा आपण त्यांच्या सेवेत येतो. त्यामुळे तुम्हाला अभिषेक महाराजांना सकाळी घालायचा आहे. उद्या 1 तारखेला, 1 जानेवारीला नवीन वर्षाची सुरुवात ही अशा पद्धतीने करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता, स्वामी चरित्र सारामृताचा संपूर्ण एक पाठ करू शकता. आता ज्यांना एका बैठकीत करणं शक्य आहे त्यांनी शक्यतो एका बैठकीत करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी 3-3 अध्याय, 7 अध्याय या पद्धतीने वाचलत तरीही चालू शकतं. त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृतासोबत आपल्याला तारक मंत्र 1 वेळा, 11 वेळा यथाशक्ती यथाभक्ती तुम्हाला म्हणायचं आहे. तारक मंत्र सगळ्यांना माहीत आहे. तारक मंत्र तुम्हाला जास्तीत जास्त वेळा पठण करायचं आहे. घोरकष्ट उद्धारक स्तोत्र, दत्तमाला मंत्र असेल किंवा अगदी स्वामींचा माला मंत्र असेल, तुम्हाला जे शक्य होईल, स्वामींची मानस पूजा असेल, तुम्हाला जे जे स्वामींची सेवेत करणं शक्य होईल ते प्रत्येकाने उद्या नवीन वर्षाची करायचे आहे. महाराजांना विनंती करायची आहे की येणाऱ्या नवीन वर्षात तुमची साथ अशीच कायम राहो, यासाठी विनंती करा व त्यांच्या चरणी सेवा रुजू करा. तर दत्तमाला मंत्र आपल्या चॅनेलवर मी अपलोड केलेला आहे. त्याचबरोबर गुरुचरित्राचा जो 14वा आणि 18वा अध्याय आहे त्याचं पठण करू शकता. तसेच गुरुचरित्र ग्रंथसार आहे त्याचं पठण करू शकता. घोरकष्ट उद्धरण स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता. गुरुचरित्राचा 14वा 18वा अध्याय पठण करा. स्वामी चरित्र सारामृत करा. अगदी श्री स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा दत्त महाराजांचे अनेक बीजमंत्र आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहेत.
त्याचं पठण करा. काही नाही, फक्त तारक मंत्र जरी तुम्ही म्हटलात तरी चालू शकतं. पण एवढं सांगेन प्रत्येकाला की स्वामी चरित्र सारामृताचं एक पाठ तुम्ही करा. अगदी आज रात्री 12 वाजता करा, उद्या सकाळी करा, पण स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ तरी करा. शेवट करते करवी ते महाराज आहेत, त्यामुळे सेवा करून घेणारे तेच आहेत. महाराजांची यथासांग आरती करा. महाराजांना काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य करा. बरेच जण बाहेर जाऊन पार्टी करतात. 31 डिसेंबर संपलं, नवीन वर्ष चालू होणार आहे, पण मी म्हणेन की महाराजांना काहीही गोडाधोडाचा नैवेद्य बनवा. महाराजांना फरसाणा आवडतो, बेसनाचे लाडू आवडतात किंवा पुरणपोळीचा नैवेद्य आवडतो. तुम्हाला जे महाराजांसाठी करणं शक्य होईल ते गोडाधोडाचं तुम्ही करून त्या महाराजांना उद्या नैवेद्य दाखवा. आजसुद्धा जुन्या वर्षाची सांगता काहीही गोडाधोडाचं करून करा आणि नवीन वर्षाची सुरुवातसुद्धा गोडाधोडाचं करून करा. आणि महाराजांना एवढीच विनंती करा, करते करवी ते तुम्ही आहात, सेवा माझ्याकडून करून घेणारे तुम्ही आहात. गेल्या वर्षी माझ्याकडून काही चुका झाल्या असेल त्यासाठी क्षमा करा आणि येणाऱ्या नवीन वर्षासाठी मला तयार करा व माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या. तुमचं सेवा करण्याचं भाग्य मला मिळू द्या आणि येणाऱ्या अडचणींचा सामना करण्याचा ताकद द्या व त्या सेवेतूनही दूर होतील याची खात्री वाटते. तर सेवा माणसाने करायलाच हवी. सेवेने खूप काही प्रश्न आयुष्यातले सुटतात. तारक मंत्र अतिशय प्रभावी आहे. तर स्वामींचं नावसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही अखंड जप करून पहा. तारक मंत्र तुम्ही अगदी उठता बसता कुठेही म्हणू शकता, मुलांकडून म्हणून घेऊ शकता, कालभैरवाष्टकचं पठण करू शकता. सेवेला कोणतंही बंधन नाही, तुम्ही यथाशक्ती यथाभक्ती करू शकता. दत्त महाराजांच्या मंदिरात मठात जाऊन दर्शन घेऊ शकता. तर जी सेवा तुम्हाला करणं शक्य होईल त्यांनी अवश्य करा. नवीन वर्षाची सुरुवात याच पद्धतीने करा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.